नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी कोथिंबीर, लसूण, जिरे व हिरवी मिरचीची जाडसर अशी थोडी पेस्ट तयार करून घेतलेली आहे अशा प्रकारे. तर यातली अर्धी पेस्ट मी काढून घेते व थोडं पाणी घालून याला अजून थोडी बारीक पेस्ट तयार करून घेते. तर इथे मी गव्हाची कणिक घेतलेली आहे आणि त्यामध्ये बारीक केलेली पेस्ट, हळद, चवीपुरते मीठ आणि थोडा गरम मसाला घालून याची घट्ट अशी कणिक मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आज जो पदार्थ मी बनवत आहे तो नक्कीच तुम्ही कधीही खाल्ला नसेल. तर अशा प्रकारे घट्ट अशी कणिक मी मळून घेतलेली आहे. तर गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी आणि बारीक केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. हळद घालायची आहे आणि यामध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडी हळद आपण परत घालून घेऊया आणि चवीपुरते मीठ घालून घेऊयात. आता मळून घेतलेल्या कणकीची एकदम पातळ अशी चपाती आपण लाटून घेऊया आणि त्याला थोडं तेल लावून अशा प्रकारे चाकूने कापून त्याचे रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी सर्व कणकीचे मस्त असे रोल तयार करून घेतले आहेत. आता पाणी उकळलं की हे सर्व रोल त्यामध्ये टाकून मस्त असे पाच ते दहा मिनटं शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. तर शिजत आले की त्यामधलं थोडंसं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे चमच्याने दोन पळ्या आणि त्यामध्ये थोडं बेसन पीठ घालून त्याची पेस्ट तयार करून आपल्याला त्यामध्ये घालून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे पुडाचे शेंगोळे तयार आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.